समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
जिद्दीचा झेंडा, तरुणाईचा ध्यास, युवी तुझं नावच खास. सर्वांना आपलेसे वाटणारे शांत संयमी व्यक्तिमत्व सिद्धार्थ कुरणे उर्फ युवी यांना जन्मदिनाच्या लाख लाख मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक बाळासाहेब काका मोहिते युवा मंच, पीटीएम बॉयज पंचशील नगर, जय किसान गणेशोत्सव मंडळ तसेच युवी प्रेमी भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली. मंगळवार दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी पलूस तालुक्यातील भिलवडी येथील बाबासाहेब चितळे महाविद्यालयातील मराठी विभागाच्या विद्यार्थ्यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील जयसिंगपूर येथील श्रीमती गंगाबाई खिरावत घोडावत या महाविद्यालयातील ग्रंथालयास भेट देऊन तेथील ग्रंथसंपदेची ओळख करून घेतली. यावेळी या ग्रंथालयाच्या ग्रंथपाल तृप्ती शहा म्हणाल्या की ग्रंथ हा मानवी जीवनाचा आत्मा आहे. प्रत्येक ग्रंथ हा मानवाचे जीवन बदलू शकतो. ग्रंथ वाचनाने बुद्धीचा विकास होतो, विचारांची पातळी वाढते, म्हणून ग्रंथ वाचले पाहिजेत. बाबासाहेब चितळे महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचे श्रीमती गंगाबाई खिरावत घोडावत या महाविद्यालयातील ग्रंथालयाच्या वतीने ग्रंथ भेट देऊन स्वागत केले. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना प्राध्यापक डॉक्टर एस डी कदम म्हणाले की ग्रंथालय भेट ही एक योजना चितळे महाविद्यालयामध्ये अनेक वर्ष राबवली जाते. आपल्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना इतर महाविद्यालयातील ग्रंथालयांमध्ये घेऊन जाणे आणि तेथील ग्रंथालयातील ग्रंथसंपदा विद्यार्थ्यांच्या नजरेसमोर आणून देणे, जेणेकरून विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातील किंवा देशातील असणाऱ्या ग्रंथालयांची ओळख, ग्रंथालयात असणारे ग्रंथ, वेगवेगळी जर्नल, ई ई ग्रंथालय सुविधा, अभ्यासिका या सर्वांची ओळख या ग्रंथालय भेट योजनेतून होत असते. तसेच आपले ग्रंथालय व इतर ग्रंथालय यांची तुलना देखील करून आपल्या ग्रंथालयात कशाची गरज आहे हेही ओळखता येते. म्हणून महाविद्यालयातील मराठी विभागातील विद्यार्थ्यांना इतर ग्रंथालयाची ओळख करून ग्रंथसंपदांची ओळख करून देणे या मूळ उद्देशाने हा उपक्रम गेली अनेक वर्ष महाविद्यालयातील मराठी विभाग प्रमुख प्रोफेसर डॉक्टर सुरेश शिंदे व professor doctor S D Kadam हे राबवत आहेत. श्रीमती गंगाबाई खिरावत घोडावत महाविद्यालयातील ग्रंथपाल सौ तृप्ती शहा यांनी मनोगत व्यक्त करताना आपल्या ग्रंथालयामध्ये इतर ग्रंथालयाच्या विद्यार्थ्यांनी येणं हेच त्यांना फार भाग्याचे वाटले. त्या म्हणाल्या की आमच्या महाविद्यालयामध्ये इतर महाविद्यालयाचे विद्यार्थी येणे म्हणजे आमचे भाग्य आहे. आम्ही त्यांचे स्वागत करतो. तसेच आमच्या महाविद्यालयामध्ये असणारी ग्रंथसंपदा ही परिपूर्ण आणि भरपूर असून या ग्रंथसंपदेचा वापर कधीही तुमच्या विद्यार्थ्यांनी करावा असे त्या म्हणाल्या. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्रोफेसर विकास मिंचेकर यांनी त्यांच्या व्यस्त कार्यक्रमातून या ग्रंथभेटीस शुभेच्छा दिल्या.
यावेळी या कार्यक्रमास बाबासाहेब चितळे महाविद्यालयातील मराठी विषयातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, professor doctor S D Kadam तसेच घोडावत कॉलेजमधील ग्रंथपाल सौ तृप्ती शहा, महाविद्यालयातील विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
लठ्ठे एज्युकेशन सोसायटीचे श्रीमती गंगाबाई खिवराज घोडावत कन्या महाविद्यालय जयसिंगपूर या ठिकाणी बाबासाहेब चितळे महाविद्यालय भिलवडी भिलवडी येथील मराठी विभागाचे प्राध्यापक एस डी कदम सर यांनी आमच्या कॉल आमच्या ग्रंथालयाला भेट दिली. त्या त्यांना सर यांनी सोबत विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना घेऊन आल मला हे डॉक्टर एस डी कदम मराठी विभागाचे भिलवडी येथील प्राध्यापक यांनी आपल्यासोबत विद्यार्थिनींना घेऊ ग्रंथालयाला भेट देण्यासाठी आले. मी माझ्या परीने आमच्या ग्रंथालयामध्ये असलेल्या सेवा सुविधा, येणारे नियतकालिक, आमच्या कॉलेजमध्ये असलेली digital library, question paper, syllabus याचे जे क्यू आर कोड आहेत याची माहिती, सर्व विषयांचे विश्वकोश हे रेअर कलेक्शन मी त्या विद्यार्थ्यांना दाखवले आणि ते विद्यार्थी खूप खुश झाले. त्यांनाही आज काहीतरी नवीन पाहायला मिळालं असं त्यां त्यांनी मनोगत व्यक्त केलं. मी माझ्या कॉलेजच्या वतीने मी माझ्या कॉलेजच्या वतीने doctor S D Kadam sir यांनी भिलवडी भिलवडीमधून येऊन आमच्या कॉलेजला भेट दिली त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करते आणि मला खूप आज आनंद झाला की आमच्या कॉलेजला भेट देण्यासाठी ते सर ते सर व त्यांनी सोबत विद्यार्थी आणले याबद्दल धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.